नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई तालुक्यातील लोखंडी सावरगावपासून जवळच असलेल्या वरपगाव येथे अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता काल्याच्या कीर्तनाबरोबर अनोख्या उपक्रमाने साजरी करण्यात आली आहे. वरपगाव जिल्हा परिषद शाळेने विविध उपक्रम घेऊन शाळेने तालुक्यात पहिला नंबर पटकावल्याने येथील उपक्रमशील शिक्षकांचा गावकऱ्यांनीच या सप्ताहामध्ये हरिभक्तपरायण पांडुरंग कोकाटे महाराज यांच्या हस्ते सत्कार करून एक वेगळाच आदर्श निर्माण केला आहे. यावेळी हरिभक्तपरायण पांडुरंग कोकाटे महाराज यांनी सर्वांना शुभेच्छा देत गावकऱ्यांचे कौतुक केले.
आपलं श्री क्षेत्र वरपगाव या नगरीमध्ये गेल्या बासष्ट वर्षापासून संपन्न होत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये पारमार्थिक आध्यात्मिक कार्यक्रमाची रेलचेल तर असतेच, परंतु त्याला जोडून संस्कार असणारा अध्यात्मही देतो आणि त्या संस्काराचं बाळकडू खऱ्या अर्थानं देणारे गुरुजन असतात. गावची शाळा असते, खेड्यामधली विशेष असणारे या ठिकाणी संस्काराची शाळा म्हणजे संस्कार देणारं विद्यापीठ म्हणजे जिल्हा परिषदची शाळा. आणि या वरपगाव नगरीतली जिल्हा परिषदची शाळा ही या ठिकाणी सुंदर आदर्श असणारी शाळा आहे. मुख्यमंत्री आदर्श असणारी शाळा या शाळेतील तालुक्यातून ही शाळा असणारी प्रथम आली आहे. आणि या शाळेतले असणारे सर्व विद या ठिकाणी शिक्षकवृंद खऱ्या अर्थानं तळमळीनं या विद्यादान असणारं आपल्या विद्यार्थ्यांना करण्याचं काम करतात आणि आणि त्याच्यामुळेच गावकऱ्यांनीही त्यांनी केलेलं कष्ट, त्यांनी केलेलं विद्यादान त्याचं काहीतरी आपण या ठिकाणी परतावा करावा म्हणून समस्त ग्रामस्थांच्या वतीने खऱ्या अर्थानं सगळ्या गावांनी आदर्श घ्यावा असं आहे हे कार्य.
ऐका, राहिलेल्या महिलाला जागा द्या, बाकीच्यांची जागा शिल्लक राहील त्या ठिकाणी पुरुषांनी बसायचे. ज्या महिला बाकी आहेत त्या महिलांना विनंती आहे, तुम्ही बसून घ्यायचंय. महिला मंडळ बाहेरच्या मंडपाकडे, पलीकडे सभागृहाकडे पुरुषांनी बसायचंय, अलीकडच्या मंडपामध्ये महिलांनी बसू द्यायचं.
विशेष म्हणजे जिल्हा परिषद शाळा ही इयत्ता पहिली ते सातवी वर्गापर्यंत चालते, परंतु या शाळेत सात शिक्षक असल्याने हे सर्व शिक्षक विद्यार्थी उत्तम घडवित असून विद्यार्थीही विविध परीक्षेत प्रावीण्य मिळवित असल्याचे विद्यार्थिनी यावेळी बोलताना सांगतायत.
माझे नाव आकांक्षा जनक रिटरकर आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरपगाव आहे. आम्ही आमच्या शाळेत वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत. त्या त्यापैकी एक उप उपक्रम माझी शाळा सुंदर शाळा या अभिनय या अभिनयात आमचा तालुक्यातून पहिला व जिल्ह्यातून तिसरा क्रमांक आलेला आहे. याचा आम्हाला खूप सन्मान वाटतो, अभिमान वाटतो. यासाठी आम या या यासाठी शाळेचे मुख्याध्यापक माननीय बिरगर सर यांनी आम्हाला मार्गदर्शन केले, तसे तसेच आ तसेच प्रोत्साहन दिले व व या कामात या कामात सर्व शिक्षकांनी खूप मेहनत लावली. आम्ही मेहनत करून खूप शाळेचा प्रथम क्रमांक आणला.
गावकऱ्यांचे सहकार्य असले की शाळेत सर्वच शिक्षक उत्तम शिक्षणाचे धडे देतात, परंतु यात मुख्याध्यापकाचं वर्गावर जाऊन विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण देत असल्याने सर्व शिक्षकही त्यांना उत्तम साथ देत असल्याने आम्ही पुरस्कार घेऊ शकलो असे सांगत जिल्हा स्तरावरही आम्ही पुरस्कार मिळवणार असल्याचे मुख्याध्यापक ज्ञानोबा बिडगर यावेळी बोलताना सांगतायत.
मी बिडगर ज्ञानोबा बाबुराव, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरपगाव. मी या शाळेमध्ये अनेक उपक्रम राबवून या शाळेचा विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याचाच एक भाग म्हणून आम्ही मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा दो अभियान दोन हजार चोवीसमध्ये भाग घेतला आणि आमची शाळा तालुक्यामध्ये आमच्या शाळेनं प्रथम क्रमांक पटकावला. तसेच विविध उपक्रम शाळेमध्ये राबविले. त्याच्यामध्ये परसबाग नावाची जी एक उपक्रम आम्ही शाळेत राबविला, त्या परसबाग उपक्रमाचा आमचा अंबाजोगाई तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक आला आणि जिल्ह्यामध्ये या उपक्रमाचा तिसरा क्रमांक आला. यानंतर विविध स्पर्धामध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे त्यांनी नाविन्य प्राप्त केलेलं आहे. लिंगे नावाचा मुलगा जो की स्कॉलरशिपला इयत्ता पाचवीच्या पात्र झाला आणि कुमारी अनुष्का कसबे नावाची मुलगी हैदराबादला तिची सहलीसाठी निवड झाली. अशा पद्धतीनं आम्ही या शाळेचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये ग्रामपंचायत, शाळा व्यवस्थापन समिती आणि गावातील नागरिक आणि शिक्षक या सर्वांचा फार मोठा मोलाचा वाटा आहे. यापुढंसुद्धा आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवून शाळा कशी तालुक्यातून जिल्ह्यात नेता येईल यासाठी आम्ही आटोकाटीनं प्रयत्न करणार आहोत.
गावात गेल्या बासष्ट वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह होत असून यात सर्वच गावकरी हिरिरीने भाग घेतात. यावेळी शिक्षकांचा सत्कार करण्याचे गावकऱ्यांनी ठरविल्यानंतर गावात आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी गावकऱ्यांनीही अधिक माहिती दिली आहे.
मी विनायक वीर, राहणार वरपगाव, याच शाळेचा, ज्या शाळेच्या संदर्भात आज सर्व शिक्षकांचा या ठिकाणी एक पुरस्कार देऊन सर्व शिक्षकांना सन्मानित केलेला आहे. याच शाळेचा शाळेचा मी पण एक माजी विद्यार्थी आहे. या ठिकाणी मला अभिमानानं आज सांगावं वाटत आहे की खरोखरच शाळेचे शिक्षक हे शाळेचं नाव आणि विद्यार्थ्यांचं नाव कसं लौकिक करतात हे आज या आदरणीय मुख्याध्यापक आणि त्यांचा सर्व स्टाफ यांनी या ठिकाणी या त्यांच्या कृतीतून दाखवून दिलेला आहे. विद्याज्ञानासोबतच निसर्गाचं ज्ञान, निसर्गाबद्दलचं असणारं प्रेम, निसर्गाची जोपासना कशा पद्धतीनं करावी हे सुद्धा आदरणीय मुख्याध्यापकांनी या ठिकाणी सर्वांना, सर्व विद्यार्थ्यांना त्याचं ज्ञान दिलेलं आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी गावचा नागरिक म्हणून, शाळेचा माजी विद्यार्थी म्हणून या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या पुढील कार्यातसुद्धा अशाच पद्धतीच्या चांगल्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जिल्हा परिषद शाळेतील आजी माजी शिक्षकांनी घर तेथे शिक्षण, त्या घरातील मुलगा मुलगी ही शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून दारोदार फिरणारे शिक्षक व प्रतिसाद देणारे पालक असे शिक्षक गेल्या पंधरा ते वीस वर्षात आजी माजी शिक्षक या ठिकाणी येऊन कर्तव्य पार पाडले आहे. अशा शिक्षकांना ग्रामस्थाकडून पांडुरंग कोकाटे महाराजांच्या हस्ते शाल, श्रीफळ, सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी शिक्षकांनीही आनंद व्यक्त केला आहे.
नमस्कार, माझे नाव कुदळे प्रांजली गौतम. मी वर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरपगाव या ठिकाणी गेले तेरा वर्षापासून कार्यरत आहे. या ठिकाणी ले मुलांची गुणवत्ता चांगली आहे आणि गा या ठिका मुलांची गुणवत्ता चांगली तर आहेच, पण त्या चांगल्या गुणवत्तेला आम्ही खतपाणी घालण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही आमच्या शाळेतील मुलं विविध प स्पर्धा परीक्षेला बसवतो, तसेच विविध उपक्रम राबवतो. आणि या गावाचे एक वैशिष्ट्य म्हणजे या गावामध्ये भक्तीचा आध्यात्मिक जो वारसा आहे तो वारसा कायम असल्यामुळेच या ठिकाणचे मुलं जे आहेत ना ते सगळ्या क्षेत्रामध्ये कुठंच कमी पडणार नाहीत याची आम्हाला मला खात्री आहे. आणि मी कधीसुद्धा म्हणजे मी माझ्या स्वतःच्या मुलांसारखे या मुलांना म्हणजे प्रेरणा देण्याचं किंवा शिक्षण देण्याचं कार्य केलं.
यावेळी सत्कारमूर्ती शिक्षक शाळेचे मुख्याध्यापक ज्ञानोबा बिडगर, नामदेव तोकले, गालफाडे, माने, कुदळे, कुलकर्णी मॅडम, महामुनी मॅडम, माजी शिक्षक व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नांदगावचे मुख्याध्यापक अनिल कुमार वाघमारे, रामसिंग बेले, बाळासाहेब बनसोडे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक प्रल्हाद मुंडे यांचा सत्कार करण्यात आला. स्मृतिचिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले.
मुख्यमंत्री माझी शाळा. मी वरपगावचा नागरिक संतोष राऊत या नात्यानं मुख्यमंत्री माझी शाळा, आदर्श शाळा, सुंदर शाळा, स्वच्छ शाळा या उपक्रमांतर्गत अंबाजोगाई तालुक्यातून सर्व सर्वप्रथम क्रमांक या ठिकाणी मिळवलेला आहे आणि त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये तिसरा क्रमांक आमचा पि आलेला आहे आमच्या आदर्श शाळेचा. तरी या सर्वात श्रेय मी शाळेचे मुख्याध्यापक Bidkar sir, Kolte sir, Galphade sir, Kudale madam, Kulkarni madam आणि त्यांचे सर्व सहकारी या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि यानंतरच्या काळामध्ये त्यांनी असंच उत्तरोत्तर चांगलं कार्य करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
वरप गावातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी विविध परीक्षेत प्रावीण्य मिळवत असून उत्तम अशी परसबाग ही तयार करण्यात आली असून शाळा हिरवीगार झाडांनी वेढली गेली आहे. त्यामुळे या शाळेतून गेलेल्या शिक्षकांचाही सत्कार केल्याने शिक्षक बाळासाहेब बनसोडे यांनीही आनंद व्यक्त केला आहे.
मी बनसोडे बाळासाहेब तुकाराम या शाळेचा माजी शिक्षक. गेल्या पहिली अपॉइंटमेंट माझी या वरपगाव या गावामध्येच झाली. अतिशय शैक्षणिक वातावरण चांगलं नसताना आम्ही मुलांना सर्वप्रथम पालकाला शिक्षणाची गोडी लावली, पालकाला लावत असताना मुलाला लावली आणि आमचा ज्या जयभवानी विद्यालय लोखंडी सावरगाव इथं मुलं जात असताना आम्ही त्यांना इथून तिथपर्यंत तिकडल्या सरला विचारून मुलगा जर शाळेत नसेल तर त्याबद्दल आम्ही त्याला आणि त्याच्या पालकाला जागृत केलं आणि गेल्या पंधरा वीस वर्ष आम्ही या सेवेत इथं सेवा केली. आता विषय असा आहे की गावकऱ्यांनी हे गाव सोडून आम्हाला चौदा वर्ष झाले. चौदा वर्ष झालं तरीही माझा आणि माझ्या सहकार्याचा आदर्श शिक्षक म्हणून गावाने जो आमचा सन्मान सत्कार केला तो अविस्मरणीय आहे. एखाद्या जिल्हा परिषदच्या सत्कारापेक्षा किंवा राज्याच्या सत्कारापेक्षाही मोठा सत्कार आहे, कारण या सत्कारामध्ये हा पालकाने दिलेला, हा विद्यार्थ्याने दिलेला प्रतिसाद हा खूप मोलाचा आहे. आमचे काही विद्यार्थी परदेशात आहेत. माझा एक विद्यार्थी आज दक्षिण कोरियाला शास्त्रज्ञ म्हणून आहे. तो तिथून मी ज्या शाळेत आहे त्या शाळेत फोन करतो आणि माझ्या तिथल्या विद्यार्थ्याला मी सध्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कुंभेफळ तालुका केज येथे कार्यरत प्राथमिक पदवीधर म्हणून कार्यरत आहे. त्या विद्यार्थ्यांनासुद्धा प्रोत्साहन देण्याचं काम माझ्या चालू विद्यार्थ्याला माजी विद्यार्थ्यांनी प्रोत्साहन देण्याचं काम केलं आणि या वरपगाव गावाने आम्हाला चौदा वर्षानंतर बोलून आमच्या कार्याची दखल त्यावेळेसही घेतली, आजही घेत आहेत आणि बोलून आमचा सत्कार या ठिकाणी पार पाडला. त्याबद्दल गाववाल्याचं, आपल्या सर्वांचं आणि योगेश्वरी दर्शन बातमीपत्र आदरणीय आवताडे साहेब यांचंसुद्धा मी हार्दिक आभार व्यक्त करतो वारंवार तळागाळातल्या बातम्या देण्यासाठी आणि आपल्या या परिसरामध्ये लोकशाही आणि सुख दुःख आणि अद्ययावत बातम्या देण्यासाठी सतत योगेश्वरी दर्शन बातमीपत्र हे तत्पर असतं. त्याबद्दल योगेश्वरी बातमी दर्शन बातमीपत्राचं सुद्धा मी शतशः आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त.
यात सर्वच गावकरी हिरिरीने भाग घेतात. यावेळी शिक्षकांचा सत्कार करण्याचे गावकऱ्यांनी ठरविल्यानंतर गावात आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी गावकऱ्यांनीही अधिक माहिती दिली आहे.
माजी सैनिक शेषराव किसनराव बागल मी गी- एकोणीसशे त्र्याण्णवला रिटायर झालेलो आहे आणि तेव्हापासून या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सामील झालेलो आहे आणि प्रत्येक वर्षी या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये तळमळीनं मी सेवा करतो, हे सर्व गावकऱ्यांना माहिती आहे. वरपगावचं नाव आज जसं जिल्ह्यामध्ये झालं आहे, कंट्रीमध्ये झालं, कंट्रीमध्ये कोणतं झालं बघा, माझा नातू क्षितिज शिवराज बागल हा पाच कंट्रीमध्ये आर्टिस्ट यामध्ये गोल्ड मेडलिस्ट झाला. त्याचा अंबाजोगाई या शाळेमध्ये त्याचा सत्कार करण्यात आला होता. ह्या शिक्षकांनी त्यांचा पाया मजबूत केला, त्याच्यामुळे ते जिद्दीने शिक्षून शिक्षण शिकून आपल्या गावाचं नाव, तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव या महाराष्ट्रामध्ये काय देशामध्ये उज्ज्वल करत आहेत. तसं आम्ही पण सर्व माजी सैनिक या सप्ताहामध्ये तळमळीनं सगळी जनसेवा करून या वरपगावचं नाव सप्त्यामध्ये या येणाऱ्या हरिभक्त पारायण आपले जे टाळकरी आहेत बाहेर गावाहून येतात त्यांनीसुद्धा वरपगावातून काहीतरी प्रोत्साहन घेऊन जावं आणि आपल्या गावामध्ये सांगावं की वरपगावामध्ये अशा प्रकारचा सप्ताह होतोय आणि अशा प्रकारचं नियोजन होतंय आणि व्यसनमुक्त झाले गाव हे पंचवीस टक्के तर मी आल्यापासून झाले, आणखीन पुढे बाकीच्यांनी व्यसनमुक्त व्हावं आणि आपली शरीर प्रकृती सांभाळून देशाचं कल्याण करण्याकरता, देशाची सेवा करण्याकरता सैन्यामध्ये जाण्याचा प्र संकल्प या ह्याच्या कार्यक्रमामधून घ्यावा.
परिचय, मला मोहन बाप्पा वीर म्हणतात आणि भागवताचं पारायण, आपलं गाथा पारायण करणारा मी प्रमुख आहे. तर मला शिक्षक वृंदाबद्दल बोलायचं आहे, एकच वाक्य बोलायचं आहे. अभिवादनशीलस्य अभिवादनशीलस्य नित्यम वृद्धोपसेविना चत्वारी वर्धन्ते आयुर्विद्या यशोबलम. ही आपल्याला गुरुजनापासून प्राप्त होणारी विद्या आहे आणि गुरुजनांचा आदर आपल्या जीवनामध्ये शेवटपर्यंत केला पाहिजे, एवढीच मी इच्छा व्यक्त करतो.
येणाऱ्या काळात गावकऱ्यांच्या सहकार्याने व शिक्षकांच्या योग्य उपक्रमाने, नियोजनाने या वरपगावचे नाव जिल्हा पातळीवर गाजणार असल्याचे दिसत आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.